नमस्कार. सुंदर हिरवा परिसर, प्रदूषणमुक्त मोकळं वातावरण आणि तंदुरुस्त आरोग्य हवंय ना आपल्या सर्वांना? मग चला तर धावूया. ही काही स्पर्धा नाही, हा एक उपक्रम आहे, ग्रीन हार्टफुलनेस रन. वृक्षारोपणामुळे पर्यावरण आणि समाजावर सकारात्मक प्रभाव टाकण्याचा एक सोपा मार्ग. चला तर भेटूया रविवार दिनांक 16 November, amphitheatre, Nanded city, Sinhagad road, सकाळी 6 वाजता. नक्की भेटूया. लवकर रजिस्टर करा, डेट जवळ येत आहे. आणि मीही धावणार आहे हो.